मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, पोळ्यापासून डिसेंबरपर्यंत जे बाजार भरत होता त्याच्यात खूप कमी झाले आणि तुरळक असा बाजार भरत आहे. म्हणजे जवळपास चाळीस टक्के बाजारात जनावर येणं कमी झालेले आहेत जवळपास. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचा रविवारचा लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो बघून घ्या, नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये जाफर म्हैस दाखवते. किती वेळ येतात मग?
आता हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. बर बर, घेऊन या अलीकडे. किती दिवस राहिलेत?
येली आहे.
विले.
येली.
बर, किती आहे दुधीला?
दूध हे तीन थराला पाच आहे.
पाच. कच्चा आहे काय?
कच्चं आहे.
कधी विली?
दहा दिवस झाले.
बर बर बर. काय किंमत सांगितली मग?
ती एक चाळीस म्हणत होती.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगून घ्यायले. बघून घ्या मित्रांनो, तिसऱ्या वेताची जाफर आहे. चारी सड चालू, कानं बिनं फुटके नाही, काही नाही, कुठलाच बट्टा नाही समजा, गॅरंटीचे.
चालू. नाही नाही, काहीच नाही, गॅरंटी. नाही नाही, गॅरंटी. हो,
हो हो, बरं बरं बरं.
गॅरंटी.
कासाला काय हिच्या?
हले आहे.
हाले आहे का?
हो.
तिला बांधा, तिला सोडा. बघून घ्या मित्रांनो, जाफरमध्ये आहे, मोठ्या जाफरमध्ये. मामा ही कधी खाली झाली?
हिला आठ दिवस झाले.
बर बर. हिला दूध किती आहे
बारा लिटर चालू आहे.
दिवसाचं? टाइमला सहा लिटर, दिवसाचं बारा लिटर चालू आहे. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या क्वालिटीमध्ये आहे जाफर. हिची काय किंमत ठेवली मग? एक लाख साठ हजार रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त मोठ्या राशीमध्ये आहे म्हैस. हिच्या कासाला काय वगार आहे? बर बर, बघून घ्या मित्रांनो, हिच्या खाली वगार आहे. एकदम जबरदस्त चारी सडक गिड चालू हात. बघून घ्या. कास गिशीची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होती ना, कमी रमी होती ना.
सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा पाच तीन डबल आठ.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा पाच तीन डबल आठ.
हां.
बर बर. कोण्या नावानं जाऊन ओळखली जाते मग?
धानोरा मोत्या.
मोत्या धानोरा नाही, तुमच्या नावानं काही सांगा.
रमेश डाखोरी.
डाकोरेच्या नावानं.
हो.
बरं बरं. दोनच हात मशीन.
हां, दोन हात आज.
ठीक आहे ठीक आहे. भरोशाने देणार, दूध काढून पैसे.
भरोसा ना, गॅरंटीवर, दूध काढून पैसे, गॅरंटीवर.
ठीक आहे ठीक. सालाचे बारा महिने दावण उपलब्ध आहे तुमची.
सालाचे बारा महिने उपलब्ध राहणार.
बरं बरं. कधी कमी राहतील, कधी जास्त राहतील, पण या नंबरवर संपर्क करून घरून येऊन खरेदी करू शकतात.
हो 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 हो. काय घोर नाही, काय घोर नाही.
बरं बरं, ठीक आहे.
जाफर मुरा गावरान नाही आपल्याकडे.
बरं बरं, ठीक. बरं बरं, ठीक आहे.
हो.
बघून घ्या मित्रांनो, नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमध्ये कोण्या जातीत येते दादा?
सोलापूर.
सोलापुरी बोल.
सोलापुरीमध्ये येते म्हैस, लांब लचक आहे.
बोल की
पायले आदर ठेवून चलाली, कासा किसाला बरी लागली. कधी खाली झाली?
शुक्रवारी येईल.
शुक्रवारी झाली. बघून घ्या मित्रांनो. किती आहे दुधाची खात्री हिची?
पाचची.
शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. पाच लिटर. काय कासाला वगार आहे.
पगार आहे.
काय किंमत ठेवली?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगाले. दुधाची खात्री पाच लिटर.
हो, पाच लिटर. तिकडे सोड पाहून.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगाले. किंमत जरा जास्त व्हायली काय की?
माल आहे माल, किरण आहे बघा.
माल राहू द्या, पैसे बी द्यावा लागतात. किंमत जास्त व्हायली जरा.
माल बी आहे की पाटील.
बर बर, काही कमी होईनात का?
कमी होईल की.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट
सत्त्याण्णव पासष्ट हा शहाऐंशी एक्क्याण्णव म्हैस दिसू द्या किंवा बत्तीस.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होय, कमी रमी होते.
बर, द्या जमून.
नंबर एक वस्तू आहे, वस्तू नेऊन नाव घ्यायचं काम आहे.
नाही, वस्तू चांगली आहे पण पैसे लय व्हायले जरा.
माल बी चांगला आहे की.
अहो, काय जापर नावा मुरा नावा.
सोना म्हणावं, घरात सोनं ठेवायचं आणि हे ठेवायचं.
मित्रांनो बघून घ्या, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस नांदेड कामठा म्हशीच्या बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, हे किती वेळ येताच आहे?
ही तिसऱ्या विताची आहे.
बर बर, पुढे घ्या, चलून दाखवा तिला. कधी होणार आहे खाली?
दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस टाइम आहे हिला. काय किंमत ठेवली हिची?
किंमत सांगालो एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये. बघून घ्या मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्यात एकदम जबरदस्त म्हैस आहे. सडाला कासाला सगळे सड चालू आहात ना?
चालू चालू चालू.
सोयशा कासाला आहे, बघून घ्या. फुल तयार आहे म्हैस. मागच्या वेताला किती चालली?
हिनं सहा सहा लिटर.
टाइमला सहा लिटर चालली, बारा लिटर दिवसाचं चाललेले आहे म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एकोणतीस दहा.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एकोणतीस दहा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होईल होईल, काहीतरी होईल.
हा, बरं बरं, बघून घ्या. कोणत्या जातीत मोडते मुरामध्ये?
मसान मसान.
मसान मुरा. बर बर, एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर. कुठलची आहे म्हैस?
दादा मोठी कापसी.
बर, मोठ्या कापसीचे. किती वेताची आहे दादा? तिसऱ्या वेताची आहे. बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये म्हैस आहे. असं म्हणा, बघून घ्या मी कासा गिसाला कशा पद्धतीच्या. किती दिवस राहिले? ती खाली झाली?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहात. काय किंमत ठेवली हिची?
तिची एक लाख चाळीस हजार सांगायला.
एक लाख चाळीस हजार सांगायला. दुधाला किती चालते दादा?
दुधाला आठ लिटर टाइम.
टाइमला आठ लिटर. बर बर, सड सगळे चालू. बघून घ्या, शेपूट गोंड्याला पांढरे आहे. आठ दिवस खाली व्हायचे राहिले. भरपूर झोळ वगैरे शिल्लक आहे मित्रांनो, बघून घ्या. जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे.
आठ दिवस राहिलेत म्हणल्या काय?
आठ दहा दिवस आहेत.
तर हिचे
तिची एक चाळीस सांगितलं दादा.
एक चाळीसच हिचे बी. ही खाली झाली काय?
दहा दिवस झाले खाली होऊन.
बर, दूध किती आईला?
तीन थानाला सहा लिटर.
तीन थानाला सहा लिटर दूध आहे. बघून घ्या मित्रांनो. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. घेऊन या. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी. आता कासला काय हिच्या आले आहे.
असं आले आहे. इकडे घ्या हो, या.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौदा झिरो नऊ त्रेसष्ट त्रेसष्ट.
अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौदा झिरो नऊ त्रेसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की?
कमी जास्त करू की.
हा, जास्त नाही, कमी रमी करा.
नाही नाही करू करू
हा, जास्त कशाला? ठीक,
मागून लावा की आप.
बोला की.
कोणतं गाव दादा?
येळकीचे होत
हा मोठी कापसी.
हे आपलेच माणसं होत
किती आहे?
तिने तिसऱ्या नाही, तिसऱ्या किंवा चौथ्या नाही.
काय किंमत आहे?
एक चाळीस सांगायला.
सगळे चालू आहे सगळे.
सडन सगळी ओके. तिला तीन थानाला सहा लिटर दूध आहे.
कोणतीला
कोणतीला?
तिला तिची एक चाळीस सांगा.
किती म्हणाले? तीन धानाला सहा गॅरंटी.
तीन थानाला सहा चालू आहे आता. गॅरंटी.
बर,
हिनं किती चालली?
तिने सात सात चालू आहे.
काय नाही, किती दिवस बाकी आहेत म्हणजे?
आठ दहा दिवस बाकी आहेत आता.
तिला सोडा बरं बघू. गॅरंटी दिल्यावर काय बघ.
हा,
राम राम. तीन धानाला सहा म्हणाले, गॅरंटी देऊ. एक बापा
कुठून भरलेलं आहे मग
म्हशी
खातील की चारा आपण
सगळं ओके. आपल्या पंधरा दिवस
आता भरलेलं आहे.
सगळं ओके. खाती ते
अरे होऊन होऊन काय किंमत म्हणलो इथे?
एक पंधराला लहान राहिलं. चॅनलचं नाव काय?
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठावीस.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठावीस.
किती आहे इथं नाही
तिसऱ्या किंवा चौथ्या.
बरं, ते ही आहे आपल्या साडेतीन चार लिटर दूध दूध चालू आहे पाच जानेवारीला येईल.
कोणती घेतल्या दाजी?
काय बी नाही मागल्या दोनशे.
मोठी कोणा मागल्या?
एक वीस पर्यंत.
वेगळं कुठे?
पंचवीस केले, तीस केले, ते दुसरे येऊन एक पस्तीस.
हाय की इथं? हा हो.
काही नाही, मासाच एक चाळीस.
काय तुम्हाला?
सहा.
किती टाइम पिरियड?
आपले सात आठ दिवस झाले.